चांगली गोष्ट आहे ना, कोर्टातच पाहायची आहे. आम्हाला नका उत्तर देत बसू, तुम्हाला जास्त त्रास नाही देणार. तुम्हाला जे बोलायचं आहे कोर्टात सांगा. कोर्टात सांगा की दिशा सालियनचे वडील पण आता खोटं बोलतायत, ज्यांची मुलगी वा-, गेली आहे ना ते वडील पण आता खोटं बोलतायत. सांगून टाका कोर्टात, आम्हाला काय.
पाच वर्ष
नितेशजी, नितेशजी,
चल ना बाबा.
सातत्याने बदनामीचे प्रयत्न जे आहेत ते
नितेशजी, नितेशजी, एक राणे साहेबांना काय अ, उद्धव ठाकरेंनी फोन तरी
अरे बाबा, ह्या जुना विषय आहे, तुमचा अभ्यास फार बेकार आहे, एकदम अवघड विषय आहे.
ते जरा नव्याने तुम्ही सांगितलं.
मुद्दा असा आहे उदय की त्या राणे साहेबांना जेव्हा तुला माहिती आहे मालवणी पोलीस स्टेशनमध्ये आम्हाला इन्क्वायरीसाठी बोलवलेलं, तेव्हा राणे साहेबांनी ऑन रेकॉर्ड इथे सांगितलेलं की उद्धवजींचे दोन वेळा फोन तेव्हा राणे साहेबांना आलेले की तुम्हालाही दोन मुलं आहेत, माझ्या मुलाकडून काय झालं असेल तर त्याला वाचवा, मदत करा, असं ऑन रेकॉर्ड सांगितलं होतं.
आदित्य
राणे नारायण राणे साहेब पण बोलतील याबद्दल.
आदित्य ठाकरे आता राजभवन
आता परत एक वर्षांनी परत विचारणार का तू?
आदित्य ठाकरे आता राजभवनामध्ये राजभवनामध्ये ते प्रतिक्रिया देत होते बाहेर, राजभवनाच्या बाहेर.
चल ना. हां,
ते म्हणतात की पाच वर्षा अगोदरची घटना आहे, सातत्यानं आमच्या विरोधात.
घटना पाचची असून दे का पंचवीस वर्षाची असून दे, त्या मुलगीला न्याय भेटला पाहिजे ना. मग येऊन सांग ना सगळ्यांना की बाबा तिच्या वडील पण खोटं बोलतात. आठ जूनला तू कुठे होतास याच्या कॉल रेकॉर्ड दाखवून, मोबाईल टावर लोकेशन दाखवून दे. ओपन अँड शट केस आहे, ओपन अँड शट केस आहे. चला, thank you. Thank you.